घेतलेला आहे. जनतेला शासनाच्या प्रत्येक योजनांचा थेट लाभ हा मिळाला पाहिजे. केंद्राच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या अनेक योजना आहेत, त्याचबरोबर राज्याच्या अनेक योजना आहेत. ह्या योजनांचा फायदा माझ्या लाभार्थीला मिळाला तर निश्चितपणे यासाठी पारदर्शकता, ह्याच्यामध्ये जबाबदारी आणि तंत्रज्ञानाचा वापर हा आता आपण वाढवला पाहिजे. आज आपण बघत असलेला बदल हा आपल्या सर्वांच्या सहकार्याच्यामुळे शक्य झालेला आहे. आता कृषीच्या बद्दल आम्ही अलीकडे बऱ्याचशा ठिकाणी ए आयचा वापर कसा केला पाहिजे, ए आयच्या माध्यमातून आपण आपली शेती कशी केली पाहिजे हाही विचार मांडतोय. त्यालाही बऱ्यापैकी यश त्या ठिकाणी येत आहे. त्यालाही बजेटमध्ये पाचशे कोटी रुपयाची तरतूद आम्ही ठेवलेली आहे. लोकांचा विश्वास, लोकांचा सहभाग आणि त्यातून लोकांचा विकास हाच आमच्या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग आहे, हे महायुतीचं म्हणणं आहे. आणि समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत ह्या सगळ्या योजनांचा लाभ पोहोचवणं हेच आमचं अंतिम ध्येय आहे. लोकांनी प्रचंड संख्येने आम्हाला निवडून दिलेलं आहे, प्रचंड बहुमत आमच्या बरोबर आहे आणि त्याचा फायदा हा जनतेला झाला पाहिजे ही पावलोपावली आमच्या सगळ्यांची भावना असते. त्याच्यामुळं वेगवेगळे प्रसंग उद्भवतात, परंतु तो शांतपणे सामोपचाराने मार्ग कसा काढता येईल. काही काही जण समोरचे लोक टपूनच बसलेले असतात, अरे आपण इतके कमी निवडून आलोय, काहीतरी आपल्याला संधी मिळाली पाहिजे. आता परवा पण चार पाच दिवस हे मुंबईत घडलं, त्याचा पण काही वेगळ्या पद्धतीनं आपल्याला राजकीय फायदा होतो का काय हाही घेण्याचा केविलवाणा प्रयत्न काही काहींनी केला. टीव्हीच्या समोर जायचे, चॅनलवाले तयारच असतात, तुझं काय म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे, मी लगेच सांगायचं यांचं म्हणणं काय. आणि त्यांच्या म्हणण्याच्या नंतर आता उत्तर मिळालं, आता सगळे सध्या गपगार पडलेले आहेत. परंतु अजून पण ह्याचं काय मत आहे, त्याचं काय मत आहे, कसं काय होईल आणि काय होईल, सगळं चांगलं होईल, काही काळजी करू नका. एवढंच मला त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगायचं आहे.